श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ अभिमान न धरता कर्तव्य कर्म करावे मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आपण अभिमानाने मला सर्व समजते असे मानून जगात वावरत असतो खरोखर अभिमानासारखा परमार्थाचा दुसरा मोठा शत्रू नाही अभिमान हा हरळीसारखा नाश करणारा आहे असे म्हणणेसुद्धा थोडे अपुरेच पडेल कारण हरळी वाढली तर ती दिसते आणि म्हणून ती उपटून तरी टाकता येते तशी अभिमानाची गोष्ट नाही तो दिसत नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा डोकेवर काढील याचा पत्ताच लागणार नाही चित्तशुद्धीच्या मार्गात मोठी धोंड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे आणि स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून सुटू असे म्हणणे ही वेडेपणाचे आहे त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूला अनन्य भावे शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडवण्याबद्दल त्याची सतत प्रार्थना करणे हाच होय चित्तशुद्धी झाली की शेताची मशागत पुरी झाली असे म्हणायला हरकत नाही पुढे प्रश्न बी उत्तम असणे जरूर आहे उत्तम बी कोणते हे एक कदाचित आपल्याला समजणार नाही परंतु फळ चांगले कोणते हे सहज समजते आता असे समजा जी फळे गोड लागली त्याचीच लागवड केली तरी पण पुढे असे अनुभवाला येते की काही काळ लुटल्यानंतर कालमर्यादेप्रमाणे ते झाड मरते आणि अर्थात फळे मिळायची बंद होतात आणि त्यामुळे मन कष्टी होते यावरून असे दिसते की आता गोड लागलेली फळे ही कालांतराने दुःखालाच कारणीभूत होतात तर मग बी निवडताना असे पाहणे जरूर आहे की ज्याची झाडे कायम टिकणारी आहेत आणि फळे अक्षय सुखाचा लाभ देणारी आहेत जगात उत्पन्न झालेली अशी कोणती वस्तू आहे की जी अक्षय टिकेल कोणतीही नाही असेच उत्तर येईल म्हणून विनाशी फळाच्या आशेने केलेले कोणतेही कर्म सुखाला नेत नाही असे म्हणावे लागते याकरताच भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाची आशा न ठेवता कर्तव्य कर्म करीत राहणे हाच सुखाचा मार्ग आहे आणि हीच उत्तम बीजाची पेरणी आहे भगवंताची मनोभावी प्रार्थना करावी की हे देवा तुझी भक्ती तुझ्याशिवाय इतर कोणत्याही फळाच्या आशेने न होईल अशी कृपा कर त्यादृष्टीने आपणही प्रयत्न करणे जरूर आहे ज्याप्रमाणे किडके आणि चांगले एकत्र झालेले धान्य आपण सुपात घालून पाखडतो आणि किडके धान्य बाहेर बुडवून लावतो मागे उत्तम धान्य शिल्लक ठेवतो त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करता करता भगवत प्राप्तीशिवाय इतर होणाऱ्या इच्छा काढून टाकण्याचा क्रम ठेवावा म्हणजे कालांतराने भगवंताकरताच भगवंत प्राप्ती अशी भावना दृढ होत जाईल आजचे बोधवचन हो खरे सुख हे कायम टिकणारे पाहिजे जानकी जीवनस्मरण जय जय राम श्री राम समर्थ